नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलच्या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अठरा सप्टेंबर रोजी शासनाने शासन निर्णय निर्गमित करून सर्व लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणे बंधनकारक केलेले आहे. ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करतील फक्त त्यांनाच इथून पुढे या योजनेचा लाभ जो आहे तो भेटणार आहे. परंतु मित्रांनो, आता जर आपण पोर्टलवरती ई के वाय सी करण्यासाठी गेलो तर खूप प्रॉब्लेम येत आहेत. ते म्हणजे ओ टी पी सेंड होत नाही, ओ टी पी सेंड झाला तरी ओ टी पी लवकर येत नाही, तसेच आधार व्हेरिफिकेशन देखील लवकर होत नाही. पोर्टलवरती बरेच असे प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे ई के वाय सीच्या प्रोसेससाठी खूप प्रॉब्लेम येत आहेत. तेव्हा सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की शासनाने शासन निर्णय निर्गमित केल्यापासून दोन महिन्यांची मुदत ही ई के वाय सीसाठी सर्व लाडक्या बहिणींना दिलेली आहे. म्हणजे अठरा सप्टेंबरला शासन निर्णय निर्गमित झालेला आहे व तिथून पुढे दोन महिने हे लाडक्या बहिणींना ई के वाय सीसाठी वेळ दिलेला आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणीने ई के वाय सीसाठी गडबड न करता अगदी व्यवस्थितरित्या ई के वाय सी करायचं आहे. तुम्ही ई के वाय सी स्वतःच्या मोबाईलवरून देखील करू शकता किंवा एखाद्या कॉम्प्युटर सेंटरवरती जाऊन तिथून देखील ई के वाय सी करून घेऊ शकता. तेव्हा लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी करण्यासाठी कोणत्याही प्रकारची गडबड न करता ई के वाय सी अगदी व्यवस्थित करून घ्या व ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतरनं ई के वाय सी सक्सेसफुल असा मॅसेज जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे असे म्हणता येत नाही. व तुम्ही ई के वाय सी सर्व्हर प्रॉब्लेममुळे जर अर्धवट राहिली तर तुमची ई के वाय सी होणार नाही व तुम्हाला तिथून पुढचा जो लाभ आहे तो घेता येणार नाही. व ही ई के वाय सीची प्रोसेस आहे ती फक्त एका व्यक्तीला एकदाच करता येणार आहे. त्यासाठी ई के वाय सी करताना अतिशय काळजीपूर्वक अशी ई के वाय सी सर्व लाडक्या बहिणींनी करून घेणे गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ई के वाय सी करत असताना लाडक्या बहिणींना त्यांच्या वडिलांचे किंवा पतीचे आधार का आधार नंबर त्यामध्ये द्यायचा आहे व त्याच्यावरती येणारा ओ टी पी घेऊन तो टाकल्यानंतरच ई के वाय सी पूर्ण होणार आहे. परंतु अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांच्या घरी वडीलही नाहीत व पतीही नाहीत, परंतु शासनाने यासाठी कोणताही ऑप्शन दिलेला नाही व ही के वाय सी अशा लाडक्या बहिणींची कोणत्या पद्धतीने करायची आहे त्याबद्दल कोणत्याच सूचना दिलेल्या नाहीत. तर अशा लाडक्या बहिणींनी कोणतीही ई के वाय सीसाठी गडबड न करता थोडा थांबायचा आहे, जेणेकरून शासनाच्या हे निदर्शनास आल्यानंतर याच्यावरती नक्की काहीतरी पर्याय देतील. त्यामुळे कोणत्याही प्रकारची गडबड करू नये किंवा दुसऱ्याच कोणाचा तरी आधार नंबर टाकून ई के वाय सी करून घेऊ नये. त्यामुळे त्यांना पुढे अडचणी येऊ शकतात व त्यांना या योजनेतून लाभ मिळणे बंद होऊ शकते. त्यामुळे ई के वाय सी करताना खूप काळजीपूर्वक करणे गरजेचं आहे. ई के वाय सी ही एका व्यक्तीची एकदाच होणार आहे व एका कुटुंबातील फक्त दोनच महिलांच्यासाठी त्या कुटुंबातील जे वडील असतील किंवा त्यांचे पती असतील त्यांचा आधार कार्डचा नंबर जो आहे तो घेणार आहे. त्यामुळे सर्व्हर प्रॉब्लेम असताना कोणत्याही पद्धतीने गडबडीत ई के वाय सी करू नये, जेणेकरून त्यांना त्याचा पुढे तोटा होईल. ई के वाय सीसाठी दोन महिन्याची मुदत शासनाने दिलेली आहे व तिथून पुढे देखील शासन मुदत वाढवून देऊ शकते. हा पुढचा प्रोग्राम आहे शा त्यामुळे आपल्याला दोन महिन्याची मुदत दिलेली आहे, त्या कालावधीमध्ये ई के वाय सी पूर्ण होऊ शकते. ई के वाय सीसाठी सर्व्हर सुरळीत चालू झाल्यानंतर व सर्व्हरवरती ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे सर्व्हर व्यवस्थित सुरू झाल्यानंतर सहा ते सात दिवसानंतर जरी के वाय सी केली तरी चालणार आहे. दोन महिन्याची मुदत आहे, कोणत्याही पद्धतीची गडबड करू नये. पोर्टल व्यवस्थित सुरळीत सुरू झाल्यानंतर व ई के वाय सी व्यवस्थित सुरू झाल्यानंतर त्याची अपडेट नक्कीच आपल्या चॅनलवरती आपण देणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व ई के वाय सी करताना अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक करा. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन अपडेट घेऊन.